अशी टोटल माझी 11 ते 12 पिकं झाली. मला भरभरून दिले.
मला सांगा, शेती परवडते का नाही?
परवडते ना.
ऐका,
100% शेती परवडती. फक्त शेतीत कष्ट बी जास्त करायचे नाही, फक्त डोकं चालवायचं.
हे पडलाय काय? काय झालं?
ऊस पिवळ्याला तजेलदार आहे.
तजेलदार ऊस आहे.
कांद्याच्या पातीसारखा हिरवा गार ऊस आहे.
ऐकला, कांद्याच्या पातीसारखा. जरा जरा वच दाखवा सौरभ सर.
<laughs> कांद्या
कांद्याच्या पातीसारखा हिरवागार आहे, कारण तो नैसर्गिक आहे.
नैसर्गिक आहे.
निसर्ग स्वतः काढलंय.
स्वतः.
हे बघा, किती मऊ जमीन आहे बघा.
आणि गेली 5 वर्षे मी रासायनिक खत अजिबात टाकलेले नाही.
त्याबद्दल तुमचं अभिनंदन पहिला.
हा, आणि टोपले सरांची माझी ती व्हिडिओ चुकून मला मिळाले कसे तरी पाहायला ऐकायला, मी त्या शोधातच होतो. म्हणजे नाव माहित नव्हतं, काय नव्हतं, पण मला काहीतरी वेगळं करायचंय आणि माझ्याच मागच्या पिढ्यांना किंवा चालू पिढ्यांना हे द्यायचंय, म्हणून मी हे करतो.
ओके, करायचं होतं, द्यायचं आहे.
मी खूप वर्ष काम करू शकत नाही माझं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक Mission Organic. आपल्या संस्थेच्या नेहमीच्या परंपरेप्रमाणे आज एका अत्यंत कष्टकरी, प्रयोगशील, भगवंताला मानणाऱ्या एका उत्तम आनंदी शेतकऱ्याच्या शेतावर आपण आलोय. आज सातारा जिल्ह्यातील सुरूर या गावी, जे पुण्याला जवळ म्हणजे खंबाटकी घाटाजवळ आहे, महाबळेश्वर फाट्याजवळ आहे, वाई फाट्याजवळ, त्या ठिकाणी आपण आलोय. माझ्याबरोबर आज जे शेतकरी आहेत त्यांची आपण पहिल्यांदा ओळख करून घेऊया. आणि आज ह्या ऊसाच्या प्लॉटमध्ये त्यांनी नैसर्गिक पद्धतीनं म्हणजे मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीनं त्यांनी हा ऊस, सुंदर ऊस कसा तयार केला आहे, हा त्यांचा अनुभव आपण आज सर्व लोक ऐकणार आहोत. तमाम महाराष्ट्रातील मिशन ऑर्गॅनिकच्या लाखो शेतकऱ्यांना माझी नम्र विनंती, नेहमीच्या प्रमाणे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण शांतपणे ऐका आणि ह्या कष्टकरी शेतकऱ्यानं त्याच्या शेतामध्ये केलेले प्रयोग हे तुम्हा सगळ्यांना अत्यंत प्रेरणादायी आहेत. प्रत्येक जण जो आता शेतकरी भांबावला आहे, जो आर्थिक अरिष्टामध्ये सापडला आहे आणि विशेष करून ऊसाचं क्षेत्र जे महाराष्ट्रामध्ये अतिशय जोमानं फैललेलं आहे, पण ऊसाचा माझा कुठलाही शेतकरी आज आर्थिकदृष्ट्या संपन्न नाही, तो आर्थिक अरिष्टामध्ये सापडलेला आहे. कारण महाराष्ट्रामध्ये आता ऊस उत्पन्न इतकं खाली घसरलंय की ते 20 ते 25 टन प्रति एकर ह्यापर्यंत खाली येऊन पोचलंय. कारण तुमच्या जमिनीतील नैसर्गिक गोष्टी संपलेल्या आहेत. तुम्ही ज्या पद्धतीनं रसायनाचा भरमसाठ मारा करता आहात, तणनाशकं जे विषारे मारता आहात, त्याच्यामुळे नैसर्गिक जमिनीची हानी झालेली आहे. पण असे माझे काही खंबीर शेतकरी आहेत. त्यांनी निसर्गाला जाणलं, निसर्गाचं महत्त्व समजून घेतलं आणि गेली काही वर्ष हा शेतकरी नैसर्गिक पारंपरिक पद्धतीनं शेती करतोय. त्यांना काय अनुभव आले तर आपण ऐकूया, त्यांची व्यवस्थित ओळख करून घेऊया आणि त्यांनी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नाला भगवंतानं यश कसं दिलंय हेही बघूया. गेल्या वर्षभरापासून हा शेतकरी मिशन ऑर्गॅनिकच्या संपर्कात आहे. त्याला आमच्याकडनं मिळालेलं मार्गदर्शन आणि आपले जे बहुमूल्य औषधं दोनच आहेत, जे भूसुधारक आणि अन्नपूर्णा, त्याच्या जोरावर ह्या माणसानं कसा ऊस तयार केलाय हा त्यांचा सुअनुभव आज आपण समजून घेऊया. मित्रांनो, हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. तुम्हा सर्वांसाठी, ऊस उत्पादकांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. माऊली नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कॅमेऱ्याकडे बघून तुमचं संपूर्ण नाव, गाव, पत्ता सांगा.
माझे नाव तानाजी तुकाराम चव्हाण, मुक्काम पोस्ट सुरूर, तालुका वाई, जिल्हा सातारा.
सातारा. तुम्ही माऊली किती वर्ष शेती करता?
मी आता 7 वर्षाला शेती करतोय.
त्याच्या आधी काय करत होता?
मी सर्व्हिसला होतो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत मी बसवर कंडक्टर होतो.
ओके, बर बर बर.
कंट्रोलर चेकर होऊन रिटायर झालो आणि शहरात बसून काय करायचं म्हणून शेतीची ओढ असल्यामुळे मी गावी आलो.
रिटायर झाला, ओढ गावाकडे आला.
मिसेस आणि मी दोघं आलेलो आहे.
बर, सगळे तिकडे आहे.
मुलं सुना वगैरे ते सगळी तिकडं आहेत.
ओके, बर.
मी इकडं आनंदी आहे एकदम. आणि मातीची ओढ असल्यामुळे मला वेगळे प्रयोग करायला पहिल्यापासूनच आवडतं.
तुम्ही निसर्गामध्ये परत आला म्हणून तुम्ही आनंदी आहे.
जसं परत हो
<laughs> शहरामध्ये हा आनंद नाही.
नाही, इथं काम नसलं तरी झाडाखाली येऊन बसलं तरी आपल्याला समाधान वाटतंय आणि पीक बोलतंय आपल्याशी.
त्याला ऐका, पीक बोलतोय आपल्याशी.
हे जे पीक आहे ना, हे ह्याच्यापेक्षा मला मोठं पाहिजे अशी अपेक्षाच नाही.
नाही, बरोबर.
माझी जमीन एकदम हलकी आहे, हलक्या प्रतीची, पण एकदम मऊ भुसभुशीत माती झालेली आहे ती.
बघताय तुम्ही,
हे माती आहे ना, ह्याच्यात सगळे जीवजंतू वाढलेले आहेत.
कुठलंही रसायन वापरलेलं नाही, त्यामुळे जमीन अतिशय सुंदर आहे, मऊ भुसभुशीत आहे.
हा नाही, हा मी हो स्वतः.
तुम्ही आत्ता बघितलं का, त्यांनी स्वतः काढलंय. हे बघा किती मऊ जमीन आहे बघा.
आणि गेली 5 वर्षे मी रासायनिक खत अजिबात टाकलेले नाही.
त्याबद्दल तुमचं अभिनंदन पहिला.
हा, आणि टोपले सरांची माझी ती व्हिडिओ चुकून मला मिळाले कसे तरी पाहायला ऐकायला, मी त्या शोधातच होतो.
<laughs>
म्हणजे नाव माहीत नव्हतं, काय नव्हतं, पण मला काहीतरी वेगळं करायचंय आणि माझ्याच मागच्या पिढ्यांना किंवा चालू पिढ्यांना हे द्यायचंय म्हणून मी हे करतो.
ओके, करायचं होतं, द्यायचं आहे.
मी खूप वर्ष काम करू शकत नाही, माझं वय आता 65 आहे, आता रिटायर.
माऊलीने आता एक अतिशय मोलाची गोष्ट सांगितली.
<laughs>
मित्रांनो, मी नेहमी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये जेव्हा जेव्हा मला कष्टकरी शेतकरी भेटतो तेव्हा माझी ही नम्र विनंती असते किंवा मला दत्तगुरूंनी जो काय आशीर्वाद दिला तो हाच आहे की आपण सध्याच्या पिढीचं आरोग्य जपलं पाहिजे आणि भारतातील समाजातील पुढच्या पिढीसाठी आपण काम केलं पाहिजे.
आता भाबडेपणानं आज माऊलीने आत्ताच तोंडातून बोलले की मला माझ्या पुढच्या पिढीसाठी काहीतरी ठेवायचं आहे. हाच ठेवा जो बहुमूल्य आहे, हा ठेवा ठेवण्यासाठीच Mission Organic काम करतंय आणि माझ्याबरोबर असे आमचे खंबीर शेतकरी काम करतात. आमचा विचार एक आहे आणि तो आध्यात्मिक आहे. आज ह्या माणसानं गेली 5 वर्ष त्याच्या रानामध्ये रसायन वापरलं नव्हतं. मागच्या वर्षी चुकून आमचा व्हिडिओ बघितला आणि Mission Organic बरोबर हा माझा माणूस जोडला गेला. आज आपल्या मिशन ऑर्गॅनिकच्या कुटुंबाचा हा एक खंबीर सदस्य, जे आपले 3-3.5 लाख शेतकरी आहेत त्यातला हा माझा मोठा भाऊ आज हे जे काम करतायत, आम्ही सुद्धा अशा लोकांच्याकडनंच काही गोष्टी शिकतो. आज त्यांनी गेली 5 वर्ष जमिनीला रसायन दिलेलं नाही. अतिशय उत्तम जमीन आहे. आज तुम्ही बघा प्लॉटमध्ये ऊस काय तोडीचा आलाय. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये पावसानं थैमान घातलंय. आम्हाला सुद्धा ह्या गोष्टीचं वाईट वाटतंय. निसर्गाचं चक्र हे कोणी थांबवू शकत नाही, पण निसर्गाचं आसमानी संकट येऊन सुद्धा माझा कुठलाही शेतकरी शेती सोडत नाही. नुकसान कितीही झालं तरी माझा खंबीर शेतकरी हा पाय रोवून उभारतो आणि पुन्हा एकदा आव्हानं पेलायला सामोरं जातो. आज इतका पाऊस होऊन ह्याही भागामध्ये प्रचंड पाऊस आहे. मेच्या 15-16 तारखेपासून पाऊस लागलाय आणि पावसाच्या अतिमाऱ्यामुळं यंदा सर्व पिकं नुकसानीमध्ये आहेत. उत्पन्न कमी आलेत, ऊसाची वाढ होत नाही आहे, ऊस उचलला जात नाही आहे, ऊस पिवळे पडलेत, कारण पाणी जमिनीतून हटत नाही, त्यामुळे अतिपाणी झाल्यामुळे प्रॉब्लेम झालाय. पण जर तुम्ही नैसर्गिक शेती करत असाल, आता यांची शेती नैसर्गिक आहे, यांनी कुठलंही रसायन वापरलेलं नाही, मागच्या वर्षीपासून Mission Organic बरोबर काम करतायत, त्यांनी भूसुधारक जमिनीत सोडलंय. तुम्हाला गंमत सांगतो, आता यांनी मला सांगितलं की मे पासून ह्या कुठल्याही प्लॉटला यांनी पाणी दिलेलं नाही, गरजच नाही, कारण ओलावा आहे, जमिनीला सगळ्या ठिकाणी शेवाळ आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य रसायन वापरणाऱ्यांचे ऊस हे यांची वाढ झालेली नाही, ते ऊस पिवळे पडलेले आहेत. पण तुम्हाला का अनुभव काय आला? ऊस पिवळा पडलाय काय, काय झालं?
आणि ऊस पिवळ्याला तजेलदार आहे, कांद्याच्या पातीसारखा हिरवागार ऊस आहे.
तजेलदार ऊस आहे. ऐकला? कांद्याच्या पातीसारखा, जरा जरा वरचं दाखवा सौरभ सर, कांद्याच्या पातीसारखा हिरवागार आहे, कारण तो नैसर्गिक आहे.
<laughs> कांद्या नैसर्गिक आहे आणि हो.
निसर्ग तुमची मित्रांनो काळजी घेत असतो. मी वारंवार सांगतोय, कितीही पाऊस पडू दे, कितीही पाणी येऊ दे, भूसुधारक जमिनीत गेल्यामुळे खाली जीवाणूंची संख्या वाढली, जमीन नैसर्गिकरित्या समृद्ध झाली.
वाढली,
त्या जमिनीला, त्यातील जीवांना, जीवजंतूंना, जीवाणूंना कळतंय की ह्या पिकाला आवश्यक असणाऱ्याच गोष्टी त्यांनी दिलेत, बाकीच्या गोष्टी जवळ घेतलेल्या नाहीत, म्हणून ह्या ऊसाची वाढ दमदार आहे.
दिलेत.
आत्ता बरोबर त्यांचे बंधू आहेत, त्यांचे नातेवाईक मित्र आसपास आहेत, त्या सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की ह्या पद्धतीचा ऊस येत नाही आणि ह्या पावसामध्ये सगळ्यांच्या ऊसाला प्रॉब्लेम झालाय, वजनाला प्रॉब्लेम झालाय, वाढीला प्रॉब्लेम झालाय, पण ह्या माऊलींच्या ऊसाला कसलाही प्रॉब्लेम झालेला नाही.
नाही, नाही झाला, समाधानकारकच आहे.
दणकट ऊस आलाय, समाधान. तुम्ही खुश आहे ना?
<laughs> नुसतं समाधान नाही, अतिसमाधान.
हा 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 किती महिन्याचा आहे? हा खोडवा आहे ना?
नाही, ही लागण आहे.
ही लागण आहे.
हा, ही 27 डिसेंबर, पण पाणी दिले त्याला 1 जानेवारीला, म्हणजे 1 जानेवारीचाच ऊस आहे हा.
कधी लावलेला आहे ऊस हा? 1 जानेवारी, 1 जानेवारी पासून आहे ऊस. म्हणजे आता हा 9 महिन्याचा ऊस आहे.
हो, ज्या 9 महिने पूर्ण होतील आता त्याला 4 दिवसांनी.
9 महिने पूर्ण झालेत.
हा.
आता पेरं मोजले आम्ही, साधारण 15-16 पेरं आता दिसत आहेत 9 महिन्याला. अजून तोडायला साधारण 4 महिने आहेत.
आणि डिसेंबर एंडलाच जाणार, कारण यायला रस्ता नाही, पाणी वाहते.
डिसेंबर किंवा जानेवारीला ऊस जाईल.
<laughs> ऊस आहे.
आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, परवाही आपण 2 ठिकाणी हा व्हिडिओ म्हणजे मागा अभ्यास केलाय. आपल्या तंत्रानं, मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं दर महिन्याला साधारण 3 ते 4 पेरं वाढत आहेत.
हो,
आम्ही तुमचा काय अनुभव आहे, महिन्याला किती पेरं वाढतात?
आता पूर्ण होईपर्यंत वाढणार तेवढी 12 महिने आता.
नाही नाही नाही, तुम्ही अभ्यास करा, तुम्ही दोरा धागा बांधून ठेवायचा, म्हणजे ऊस किती वाढतोय एका महिन्याला कळतंय.
हा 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 नाही, मोजलेली कळतंय की आपल्याला, मोजलेली कळतंयच आपल्याला.
हा, मोजायला कळतंय.
आणि
आपल्या आटपाडी भागामध्ये आणि मराठवाड्यामध्ये 2 शेतकऱ्यांनी आमचा ऐकून प्रयोग केलाय. त्यांनी धागा बांधला होता आणि नंतर महिन्याला त्यांना कळालं की 4-4 पेरं वाढतायत.
हा
म्हणजे अजून हा 3 ते 4 महिने ऊस वाढणार आहे.
वाढणार आहे.
4 चोक 16 पेरं वाढणार आहेत आणि आत्ताचे 15-16 म्हणजे 30 पेराला हा ऊस क्रॉस जाईल.
हो
माझा अनुभव असा सांगतो, 25 पेराच्या पुढे ऊस गेल्यानंतर तो 2 ते 2.5 किलो भरतो.
हो,
वजन आता जरी याचं केलं तरी 1.5-1.75 किलो वजन आहे 15-16 पेराचं.
आपण पण करू शकतो आता, तोडायला नाही काय फक्त.
पण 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 लक्षात ठेवा, जेव्हा 2-2.5 किलो क्रॉस होतो तेव्हा आपल्या तंत्रानं वजन किती पडतं माहिती आहे? 80 ते 100 टन.
हो, आमचा माझं अपेक्षा 60ची आहे, पण तो वाढवूनच मिळणार आहे.
तुमचा काय अंदाज आहे की हा ऊस किती टनला जाणार?
मी 45 टन ते 50 टन ऊस काढत होतो, 10 टन वाढेल अशी माझी अपेक्षा झाली होती, पण आता ते वाढणार आहे, पण मी ती बोलू शकत नाही.
बघितलं तुम्ही,
वजन केले आपल्याला कळेल, <laughs> पूर्ण ऊस गेले आपल्याला कळणार आहे.
बोलू शकेल वजन केल्यावर. ही खरी गोष्ट आहे.
हा
जेव्हा ऊसाची तोड होईल तेव्हा माऊलींच्याकडनं आम्ही ते वजन घेऊ, तेव्हा पुन्हा तुम्हाला सांगू.
हा
पण आत्ता ऊसाची वाढ जी दिसते, आम्ही समोर आहोत, आत प्रचंड ऊस वाढलाय, आत जाऊ शकत नाही, एवढं दाट झालाय, वेल व्हायला लागलेला आहे, आत जाणं शक्य नाही आता मॅन्युअली.
बघतो. हो हा हा
पण ऊस तोडताना ह्यांना कळेल की आतल्या भागामध्ये ऊस मोठा झालाय.
हो हम्म
आज आमचा अंदाज, आमचा अभ्यास असं सांगतो की हा ऊस साधारण 2.5 किलोला क्रॉस होऊन जाईल. म्हणजे आपल्या तंत्रानं हा ऊस 80 टना ते 100 टनाला जायला पाहिजे.
हम्म
खरोखर तो किती टनाला जातो हे यांच्याकडनं आपल्याला तोडताना पाहू, तेव्हा पण आम्ही जमलं तर व्हिडिओ घेऊ आणि तुम्हाला सांगू की किती टनाला गेलाय.
ते आपण पाहू, त्यावेळेला सांगू. हा
पण मला तुम्ही सांगा, ह्या तंत्रामध्ये तुम्ही भूसुधारक आणि अन्नपूर्णा सोडून काय काय वापरलं?
दुसरं काहीच नाही वापरलं.
नक्की
नक्की 100% खात्रीशीर. मी काय खोटं बोलायचा धंदा नाही आपला, यांचा बी नाही. मला यांची खात्री पटल्यामुळे मी यांच्याशी जॉईन झालोय. <laughs> पहिली खात्री यांची पटली.
तुम्ही शेणखत वापरलं?
आधी मी नाही शेणखत नाही, मी 4 वर्षे माग फक्त कुठली बी टॉनिक मारत होतो.
शेणखत
तर ते जमिनीत काय सोडलंच नाही, फक्त पाला पाचोळा तण ही सगळी जमिनीत बुडके.
चढली बोडके, बरं.
गेल्या वर्षी तिथं ज्वारी होती खाली, तर त्यात ऊसाचीच लागण केली होती, मिरची होती.
हां, ओके, बर.
10 पिकं मी वर्षात 0.75 एकरमध्ये 10 पिकं घेतलेली आहेत.
10. अरे वा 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 वा, ऐकलं काय?
हा <laughs> मिरची सुरुवात, हा पहिली मिरची घेतली, 5 फुटाची सरी असल्यामुळे अंतर जास्त आहे, परत तण होणार म्हणून तिथं भुईमुग टोकला.
0.75 एकर मध्ये 10 पिकं, ह्याला म्हणायचं शेतकरी. हा, अंतर हा,
बी कमी आल्यावर काळा घेवडा टोकला दिशी, त्याचे मला उत्पन्न झालं, शेंगा झाल्या 11 पोती आणि काळा घेवडा झाला 3 पोती.
बरोबर, ओके, बर. <laughs> वाढीव पीक
काय वाढीव पीक ते झाल्यावर पाणी नव्हतंच 23 सालात, म्हणून मग ज्वारी टोकली, पण पक्ष्यांनीच खाऊन टाकली उगाच, त्यांना काही खायला नव्हतं, त्यांचा दोष नव्हता, आपण त्यांना दिलंच पाहिजे.
चल टोकले, खायला नव्हतं, दिलंच पाहिजे.
म्हणजे शेतकऱ्याचं त्या हक्क आहे शेतकऱ्यावर त्यांचा.
<laughs> ऐकलं, जे जे मी बोलतोय तिथं हा माणूस बोलायला लागलाय.
<laughs> शेतकऱ्या निसर्ग, हो, शेतकऱ्यांचा हक्क नाही त्याच्यावर, ते पहिलं त्यांचा आहे.
निसर्गातील पशुपक्षी प्राण्यांचा पहिला हक्क असतो. मी नेहमी सांगितलंय, पक्ष्यांना मारायचं नाही, हाकलून द्यायचं नाही, ते कसे जगणार, हे अध्यात्म आहे.
हा, मग त्यांनी खाल्ल्यामुळं ज्वारी पातळ झाली.
पातळ झालं,
म्हणलं आता ही काय एक आपल्याला 50 किलो किंवा 70 किलो सापडेल फक्त.
ओके,
तर मग मला एक हरभऱ्याचं बी मिळालं, ते मोकळ्या जागेत परत टोकलं, तर मला पातळ ज्वारी होऊन मला 3-3.5 क्विंटल ज्वारी झाली.
पेरलं पेरलं.
आणि कणीस असं पडलं माझ्या आयुष्यात पाहिलं नव्हतं बेडवर.
हे तुम्हाला ऐका सांगतो 2 मिनिटं.
हा,
हे अध्यात्म जे आहे की नाही, मी नेहमी शेतकऱ्यांना सांगितलंय, जेव्हा तुम्ही निसर्गाची काळजी घेता, निसर्गातील पशुपक्ष्यांची काळजी घेता, भगवंत तुमच्या पदरामध्ये दान टाकतं.
हो, हा, हो,
आत्ता ह्या माऊली काय म्हणाले माहितीये, त्यांना वाटत होतं 20-25-50 किलो ज्वारी येईल, 3.5 क्विंटल म्हणजे 350 किलो ज्वारी आली.
हो, क्विंटल, हो,
50 किलोची अपेक्षा होती, 350 किलो आली. आणि कणीस एवढं मोठं होतं की यांच्या आयुष्यात बघितलेलं नाही.
कोणीच नाही, म्हणजे माझ्या शेतात नाही, आपण इतर ठिकाणी फिरतो कुठंच दिसलं नाही.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही जेव्हा निसर्गातील पशुपक्षींची काळजी घेता, हे अध्यात्म आहे मित्रांनो, तेव्हा भगवंत तुमची काळजी घेतो. त्याचा हा अनुभव, त्याचा हा साक्षात्कार. भगवंत भेटायला मी नेहमी सांगतो मित्रांनो, भगवंत भेटायला देवळात जायची गरज नाही. तो तुमच्या आसपास असतो, तो तुमच्या हृदयात असतो. आज ह्या माझ्या माऊलीच्या हृदयात त्या पशुपक्ष्यांच्या प्रती जे प्रेम होतं, जो आदर होता, त्यासाठी त्याने म्हणले खाऊ देत, त्यांचा हक्क आहे. पण त्यांना खायला दिल्यामुळं यांचं उत्पन्न घटलं नाही, यांचं उत्पन्न वाढलं. हे कळते तुम्हाला?
बरोबर.
हेच वारंवार मी सांगतो की तुम्ही जगत असताना बंधुभाव जपला पाहिजे, आपल्या आसपासचा निसर्ग जपला पाहिजे. भगवंत तुम्हाला कधीही कमी पडू देत नाही. त्याचं हे जिथं जागतं उदाहरण. अतिशय सुंदर अनुभव तुम्ही सांगितला, हा सगळ्यांसाठी गरज.
हो, अजून बाकी आहे.
अजून अजून बाकी आहे.
<laughs> हरभरा टोकला होता, 2 क्विंटल हरभरा झाला, 40 किलो गोट कांदे लावले त्यातच.
<laughs> हा हा, ओके, बर
कांद्याचं बी मला ह्याच शेतात गेल्या वर्षी कांदा लावायचा होता, पण इतका पाऊस झाला की रोप टाकताच येईना बी, मग ते बी विकून टाकलं.
बर बर बर,
2000 रुपये किलो रेट होता गेल्या वर्षी, मला 40 किलोला 5.25 किलो बी झालं कांद्याचं, आणि 2000 रेट होता.
ओके, बर,
तरी घरी लोक आल्यावर तुम्ही जे म्हणताय आपण जपले पाहिजेत लोक, मी गेल्या वर्षीच 1500-1600 रुपयांनी त्यांना बी दिले.
हा हा, देऊन टाकला. अरे वा वा वा, बेस्ट.
<laughs> म्हणजे आपण काय व्यापारी नाही, आपल्याकडं आहे म्हणून लोक आले, त्यांना चहा पाजायचा, 4 रुपये कमी घेऊन देऊन टाकलं.
व्यापारी नाही. आज ह्या माझ्या खंबीर माणसानं पाऊण गुंठ्यामध्ये 5 पिकं काढली, 5 प्रकारचे उत्पन्न घेतलं.
म्हणजे <laughs> काय आणि
तुम्ही मला सांगा, शेती परवडते का नाही?
परवडते ना, 100% शेती परवडते.
ऐका,
फक्त शेतीत कष्ट बी जास्त करायचे नाही, फक्त डोकं चालवायचं.
हे सगळ्यांनी ऐका, जे रडणारी पब्लिक आहे आपलं, शेती परवडत नाही, शेती परवडत नाही.
हे डोकं. हा हा हा
हे बघा, रिटायर झालेला माणूस शेतकरी नाहीच आहे, येऊन आज पाऊण गुंठ्यामध्ये 5 उत्पन्न घेतोय, दणदणीत ऊस काढलाय, पाऊण एकरमध्ये 5 उत्पन्न घेतलेले आहेत <laughs> आणि अजून आहेत.
हो हो, पाऊन एकर मध्ये, आणि 5 नाही अजून पिकं आहेत पुढं. आता ते गोटकांदे झाले, गोटकांदे झाल्यावर ज्वारी पण काढली, सगळे हरभरा काढला, गोट कांदा लसूण खाण्याकरता झाला घरी.
हा, ओके
आणि पाणी कमी असल्यामुळे ह्या ऊस लागण्याकरता बियाणे तयार केलं 15 सऱ्या.
ओके
मग त्या 15 सऱ्या अजून एक्स्ट्रा अशी मिळून सुरुवातीला भाजीपाला काय आपण काढला, वांगी थोडी लावली शेजारी, अशी अशी टोटल माझी 11 ते 12 पिकं झाली.
ओके.
मला भरभरून दिले.
परमेश्वर भरभरून देतो, त्याचं उदाहरण गंमत आहे.
<laughs> आणि हीच सरी 2023 सालातली मी विना नांगरणी करतोय.
विना नांगरणी, येस,
औषध टोपले सरांचं, प्रताप काकांची मशागत. आता ह्या <laughs> अरे हा विना नांगरणी करतायत
कोल्हापूरचे प्रताप चिपळूणकर सर आहेत, त्यांचा अनुभव आहे हा. विना नांगरणी त्या तंत्रानं हे काम करतायत. 2023 पासून यांनी सरी पाडलेली, नांगरलेलंच नाही प्लॉट, नुसतं त्याच्यावरच काम सुरू आहे.
तिथं. हो नाही हो
तुम्हाला मला सांगा, हे जे तुम्ही नैसर्गिक शेती करताय याच्यामध्ये ही उत्पन्न येत आहेत, पैसे मिळत आहेत, हा भाग माऊली व्यवहाराचा एका बाजूला, पण तुम्ही मनापासून मला शांतपणे सगळ्यांना सांगा की ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये, ह्या प्रोसेसमध्ये तुम्हाला, तुमच्या मंडळींना, तुम्ही आज पुण्यासारखा आधुनिक भाग सोडून गावामध्ये आला, तुम्हाला मनाला शांतता समाधान किती लाभतं?
हा हो शांतता 100% पेक्षा जास्त म्हणतो ना आपण, 101% असं आहे. <laughs> दुःखाचा भागच नाही. पैसा खिशात असला तर समाधान लागते असं नाही, पैसा नसल्यास समाधान लागलं पाहिजे.
आ सगळ्यात मोठं अध्यात्म सांगितलं माऊलीने, तुमची मनाची शांतता, तुमचं समाधान हे पैशाशी निगडीत नाही, तुमचं मन शांत समाधान असलं पाहिजे.
<laughs> हा ते कशात आहे? नाही शांत
जेव्हा मित्रांनो तुम्ही निसर्गामध्ये येता, तुमच्या शेतामध्ये असता, तेव्हा तुमचं मन शांत असतं. कारण भगवंतानं हा जो निसर्ग तयार केलाय ना, ह्या निसर्गामध्येच सुंदर आनंदानं जगण्याची व्यवस्था भगवंतानं केली आहे. दुर्दैवानं आधुनिकतेच्या नावाखाली आपण हे सगळे विसरलो आणि वेड्यासारखं शहरांच्या मागं पळायला लागलो. माझी तुम्हाला खरंच विनंती आहे की जे घाडाचे शेतकरी आहेत, आत्ताच मला येताना एका फलटणच्या शेतकऱ्याचा फोन आला होता, जो मुंबईला आहे, शेतामध्ये कर्जबाजारी झालाय आणि कर्ज फेडण्यासाठी तो मुंबईला गेलाय. तो माझा मित्र आज आमचे व्हिडिओ बघून प्रभावित झाला आणि तो म्हणतो की नाही, आता मी माऊली रानाकडे येणार, तुमचे व्हिडिओ बघून मला वाटतं की शेती फायद्यामध्ये येते. 100% मित्रा शेती फायद्यामध्ये येते, घाबरू नकोस, पुन्हा ये. आज फलटणपासून हा अंतर लांब नाही. आज ह्याच मित्राचं माझ्या तू उदाहरण घे, यांचं फोन नंबरही तुम्हाला मी देतो.
नाही.
आज ह्या माणसानं 0.75 एकरमध्ये 10 ते 11 पिकं घेतली, पैसे मिळवले, पण तुम्ही आनंदी समाधानी आहे. अति कष्ट करण्यापेक्षा बौद्धिक ताकद लावली पाहिजे, हुशारीनं काम केलं पाहिजे, सुंदर पीक येतं. आज हा त्यांचा ऊसाचा जो प्लॉट झाला आहे हा अतिशय देखणा आहे. सध्या जे पावसाचं थैमान चालू आहे, अशा पावसाच्या थैमाने सुद्धा हा आमच्या मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं केलेला प्लॉट, ह्या खंबीर शेतकऱ्याने केलेला प्लॉट नुसता तग धरून उभा नाही, तर तो प्रचंड फायद्यामध्ये आहे. आज 40-50 टन उत्पन्न येईल, एक 5-10 टन वाढेल असं यांची अपेक्षा होती, पण आज मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, आज हा प्लॉट 70-80 टनाला गेलेला आहे. 70-80 टन बिना खताचा येऊ शकतो का, असा हजार लोकांनी मला प्रश्न विचारले. त्या प्रश्नाचं उत्तर मी नाही देणार आहे, हा माणूस देणार आहे. यांनी आज जे कष्ट केले, जो विश्वास ठेवला, त्या विश्वासाला भगवंतानं केले. मी हेही म्हणणार नाही की माझ्या ह्या शेतकऱ्यानं सगळं केलं, कारण करता करविता तुमचा माझा बाप हा आकाशात बसलाय. त्यात भगवंताची कृपा, त्याचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी असेल, आपलं मन शांत असेल आणि आपली जर असीम श्रद्धा असेल भगवंतावर, तर भगवंत मित्रांनो कुणालाही खाली टाकणार नाही, कुणालाही तो नुकसान देऊ देणार नाही. आज हा माझा शेतकरी आज आनंदात आहे, सुखात आहे. आज त्याचा आवाज, त्याचं हसणं आणि त्याची एनर्जी बघून माझं मन भरलं, मला खूप समाधान लागलं. कारण दिवसरात्र आम्ही सुद्धा धावपळ करत असतो, पण अशा धावपळीमध्ये जेव्हा असे माझे यशस्वी शेतकरी भेटतात, कष्टकरी शेतकरी भेटतात, ज्यांच्या हाताला भगवंत यश देतो, हे बघितल्यानंतर माझी सुद्धा ताकद, माझी सुद्धा ऊर्जा वाढते आणि आम्हाला सुद्धा दुप्पट जोमानं काम करण्याची ताकद मिळते. माऊली, तुम्हाला माझ्या खूप शुभेच्छा. तुमच्या कुटुंबात सांगणार नाही, सांगायचं ना, बोला अजून.
अजून सांगायचे ही लागण करताना सरी आपली वरंबा इथं होता, भर काढल्यावर माती इकडे गेली ना उसाला.
माते इकडे गेली. हा,
ह्याच्यावर मी नोव्हेंबरमध्ये रान सरीचं ओलं असल्यामुळं ऊस लावू शकत नव्हतो, तर मी गहू घेतला होता. मला 9 क्विंटल सेंद्रिय गहू वाळवून चाळून झालेला आहे. <laughs> 9 क्विंटल.
<laughs> गोष्टी तर संपत नाही.
कापड.
या माणसाने काय काय केलंय बघा. <laughs> सुट्टी नाही बरं काय, सुट्टी नाही.
हो, आणि अजून हे ऊस गेल्यानंतर आंतरपीक येणारच आहे.
ते बघा अजून मूग तरी टाकणार.
मूग तरी टाकणार, उशिरा ऊस जाणार आहे.
5 फुटाची सरी आहे.
हो
मी नेहमी सांगतो 5 ते 6 फूट सरी पाहिजे. 5 ते 6 फुटाच्या सरीमध्ये वाघाने किती अंतर्भे घेतलेत बघा.
हो
थांबत नाही आहे माणूस सतत. त्याला तो वेड लागलं ना या गोष्टीचं, आणि त्याला गंमत कळाली नैसर्गिक शेतीची.
हो हो, आणि येतच नाही, फायदा फायदा आहे सगळं, नुकसान येत नाही, पीक जाणारच नाही.
नुकसान येतच नाही हो, सगळं फायदाच फायदा आहे सगळ्या गोष्टी, जातच नाही. आणि फुटवे तुम्ही बघितलं का, फुटवे बघा उसाला किती आहेत.
आता पान हा हो
काल मला काही लोक भेटायला आले होते कोल्हापूरला, 3-4 फुटवे येत आहेत म्हणून सांगत होते. हे बघा 10, 15, 20 फुटवे आहेत. 10 फुटवे ठेवायचे असतात, 10 ते 12 ठेवायचे, वजन चांगलं वाढतं. आपल्याला ऊस 2-2.5 किलोला न्यायचा आहे प्रत्येक ऊस. आपल्या ऊसाची कांडी ही 25-30 पेराच्या वर जायला पाहिजे. ही पेरं बघितलीत काय, एक विताच्या पुढची पेरं आहेत, वितीत बसत नाही, एवढी मोठी पेरं आहेत.
हो, काही पीक बसत नाही. हो का, तुमची वीज बसल, तुमची वीज बसेल.
माझी
हो का,
आहेत.
नाही, तो कापड हा मग लांब होता.
आहे, लांब आहेत.
हा.
हे काय?
हा.
हे बघा.
तीच. माझी तीच आहे.
तुमची तीच आहे.
हा.
बोला अजून तुम्हाला काय सांगायचं बोला.
बरं. नाही, आता बस, पुढच्या वेळेला घेऊ ना थोडं शिल्लक. सगळं लोकांच्या डोक्यात बसत नाही.
बसत नाही. एकदम गडबड नको, एकदम गडबड नको.
लोक म्हणतात नको हे. बरं.
या तरुण मित्राचे आभार आणि यांना शुभेच्छा अशा करता की त्यांची ही ऊर्जा, त्यांची ही ताकद, त्यांचं हे हसणं सदैव राहू दे. मी माझ्या आराध्य दैवत दत्तगुरूंच्या चरणी मी ही प्रार्थना करतो की माझ्याबरोबर जे तमाम शेतकरी काम करतायत, मिशन ऑर्गॅनिकच्या कुटुंबातले माझे लाखो शेतकरी, आणि आज मी ज्यांच्या शेतावर आलो हे माझे माऊली, यांचेसुद्धा तब्येत चांगली राहावी, आरोग्य चांगलं राहावं, त्यांच्या हाताला असंच भगवंतानं यश द्यावं, ही मी दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार, धन्यवाद.